नमस्कार. तर ताईचा तडका या आपल्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला माहितीच आहे, उन्हाळा चालू झाला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडगार असं पिण्याची इच्छा होते. तर त्याच्यासाठी आज आपण पौष्टिक असं बीटाचं सरबत बनवतोय. तर बनवायला अगदी सोपं आणि झटपट तयार होणारं हे सरबत आहे. तर हे सरबत मी कसं बनवले हे मी तुम्हाला आता दाखवते. सगळ्यात अगोदर इथं मी दोन मध्यम आकाराची अशी बीट घेतली आणि हे जे बीट आहे तर ह्या बीटाच्या आपल्याला सगळ्यात अगोदर साली काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने इथं मी आपले जे दोन्ही पण बीट आहेत तर त्याच्या ज्या साली आहेत तर त्या मी इथं काढून घेतल्यात. त्यानंतर याच्या आपल्याला या पद्धतीने फोडी करून घ्यायच्या आहे. तर इथं मी दोन्ही पण जे बीट आहेत तर त्याच्या फोडी करून घेतले. आता एक मिक्सरचं भांडं घेतले आणि त्याच्यामध्ये चार पाच बर्फाचे खडे घालून घेतलेत. जर बर्फ नसेल तर थंडगार पाणी घातलं तरीही चालतं. त्यानंतर चार पाच पुदिन्याची पानं घेतली, ती स्वच्छ धुवून आता मी ती यामध्ये घालून घेते. आणि आपण जे चिरून ठेवलेलं जे बीट होतं तर ते पण मी आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आता यात आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथं मी अगदी चिमूटभर असं यात मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर इथं एक छोटा तुकडा अद्रकचा घातला आहे आणि थोडंसं थंड पाणी घालून घेतलं आहे. आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर या आता आपल्याला मिक्सरला छान अशा बारीक वाटून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याचा आपल्याला ज्यूस बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी मिक्सरला आपलं जे आहे सगळं बीट तर त्याचा मी इथं या पद्धतीने ज्यूस बनवून घेतला आहे. एक खाली टोप घेतला आहे आणि त्याच्यावर मी चाळण ठेवली आणि हे जे वाटलेलं मिश्रण आहे तर हे आपल्याला चाळणीने छान व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे बीटाचा जो ज्यूस आहे तर तो खाली टोपमध्ये पडेल आणि जो चोथा आहे तर तो वरती चाळणीमध्ये राहील. तर इथं मी या पद्धतीने आपला जो ज्यूस आहे तर तो मी छान असं इथं गाळून घेते.
तर हे बघा किती छान असा बीटाचा लाल कलर आलाय. हे बीटाचं जे ज्यूस आहे तर हे शरीरासाठी खूप असं पौष्टिक आहे आणि उन्हाळ्यामध्ये बीटाचं ज्यूस हे नक्कीच पिलं पाहिजे. तर इथं आता आपलं बीटाचं ज्यूस बनवून तयार झालंय. तर हा ज्यूस आता आपण एका ग्लासामध्ये ओतून घेतोय. तर या उन्हाळ्यामध्ये ही recipe तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही ताईचा तडका या माझ्या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तरच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.